मम्मीला खवळती का तू? हानती का मम्मीला? रोसू नको. खवळू का तुला? रुसती कशी बघ. मम्मीला सपका लावून तिथं गप बसली या. कशी रुसली, कशी रुसली? वर बघ. हा सांगितलेलं समजतं का एकदा? मम्मीला हानती वय उलट. मगापासून बघतोय त्या कांगव्याने जोडपती जोडपती, मी आल्यावर गप बसली. बघते काय तसला? खाली बघ, इकडे बघ, रुसू नको, इकडे बघ. हे लक्काच सांगितलं समजतं का पिवड्या? अय का नाही तुला? नाही, गाप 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 गाप.
नाग माझं पिल्लू ग. ओ माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ.
ओके ओके, शांतीला धरा, शांतीला धरा.
ना ना.
पिवड्या इकडे बघ बाळा. पिहो खवळत नाही बाळा तुला मी, खवळत नाही, खवळत नाही. हसवता कसं असं. आचा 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 माझे पिल्लू, आचा पिल्लू, आचा. मगाशी कसं ललत होत. हा इकडे बघ, वर बघ. एक दोन तीन. गुचू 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 गुचू.
लय हसली, लय हसली.
हा चल ये, तुला कॉम्प्युटर शिकवतो बाळा. ये ये, बसा बसा इथे इथं पप्पाच्या मांडे बसा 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 बसा. पिवड्या माऊस घे, माऊस घे, ओक माऊस. ओ माऊस, तू पिवडी का? घे घे बाळा.
शिकायला
हम्म, शिकायला आजपर्यंत शिकून शिकून फेस आला माझ्या तोंडाला तुला ना आता शिकायला लाग.
आता ती नुसतं ह्याच्यातलं युट्यूब लावायला म्हणजे बस.
घे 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 बाळ, घे बाळ. ओ लुगु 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 लु माऊस माऊस. आशिक के दिल की ये धड़कन.
छन छन सुने जाय हाय हाय करे जाय. अग हे मा हे तुझी माझी जोडी जमली ग, अशी झक्कास पोरगी पटली. गोरी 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 इश्काची नोट ही वटली.
जाऊ दे की बाळा, जाऊ दे की, जातो हा. चल bye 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 bye.
तू पप्पा चाललं, पप्पा चाललं, पप्पा चाललं,
जा की तू,
पप्पा चाललं. जा जा फिरायला गाडीवर, गाडीवर जा की.
बाय पिवड्या. मग अग ती कायम करत आलती माहिती आहे, पा पा म्हणत आलती ती माया माग.
मीच तिला आतमधनं सांगलेलं पप्पा चाललं जा.
आव गो आव गो पिलू, यायचं वय, यायचं वय, आव गो आव गो यायचं. अन चल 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 हो, चल चल हं, चल चला चला ऐ. चला चला. ए, आता मजा वाटते होय तुला. ए, जय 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 जय. ओके बाय पिलो, बाय हा.
बाया जाऊ का? Bye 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 bye. Pooja, ए पूजा, पूजा हिला घेऊन जा ग. पूजा हर नाव जोर हिला घेऊन जा की.
अहो, घेऊन जावा लेकरू, तास झालं महाग लागले तुमच्या.
होय हो हो चल यो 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 यो
आता नाही.
या गो, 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 माझ्या पिलूला खाता खाता आलंय लेकरू.
यो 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 दर बोटाला दर दर दर.
चहा बटर खाता खाता.
अव गो अव गो सगळा ड्रेस पांढरा खराब करायला वय. नको बाळा आतमध्ये हा नको. अगो पिल्लू माझं नको. म म म म नाही कशाला सोडते पांढरे कपडे खराब होत्या. शूटिंगला चाललोय. चल आपे दे. तिचं तोंड किती भरले जातील आंघोळ घाल जा. नाही नको सोडू की ग पूजा, नको सोडू म्हणलं क- कपडे खराब करेल. नको नको नको.
तुमच्या कपड्यापेक्षा लाईटले ही
आ- अगं लय लय काय येडे काय चल.
ती दाजाकडे झाली.
ए धर बाबा धर बाबा, थोडा वेळ बसव टेरिंग वर, फिरवू दे एकदा आणि जाऊ दे हिला. फिरवा फिरवा.
पैसे खरंय का खोटे तर?
खरंय का हे पैसे? खरं तर वाटाय चालेल. आता इलेक्शन नाही लागला. हम्म? फिरवा टेरिंग एकदा बाळा, फिरवा. Okay good smile हरणा. हा, उचला उचला द्यावा उचला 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 पटकीन ना.
बाय बाय कर मम्मी इकडे, बाय बाय कर मम्मीला, बाय बाय.
मम्मीला बाया.
बाय.
आत बाहेर जाऊन बाय बाय कर.
हा हा धर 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 पूजा धर, पूजा धर या टाकल्याला धर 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 धर. नाही मा.
मामा
पा, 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 ए, जा आंघोळ कर. खवळू काय मग तुला? बघ आता खवळ्या कशी बघते तर.
कबूतर बसती दवा तिथं कबूतर आहे.
खवळू का पिवड्या? ऐ आ माग लागते काय? माग लागते काय? हा हम्म वा चांगलं शिकवते बापाला आणायचं. ए चल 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 ए, चल ए, चल बाबा न ऑल ना मा पिल्लू जा रे जा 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 घरात आंघोळ घाल.
मला नाही.
ए कुठं सोडतो तू काय? जाय पागल आहे, जायचं उशीर झालाय पूजा.
हा आली का नाही गाडीत आता?
अगं उशीर झालाय पूजा. ऐ ऐ ऐ ऐ घेऊन जा घेऊन जा घेऊन जा.
आली का नाही गाडीत? जा बाय बाय.
काम धंदा करू दे जरा.
जा पिल्लेला फिरायला.
पूजा.